नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Atpadi तालुक्याचे माजी आमदार भाजप नेते राजेंद्र अण्णा देशमुख यांनी आज SANGLI येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेत भाजपला रामराम ठोकला असून राष्ट्रवादीची तुतारी हाती घेतली आहे. राजेंद्र अण्णा देशमुख हे ATPADI तालुक्यातील प्रभावशाली नेते आहेत. ते खानापूर ATPADI मतदारसंघातून माजी आमदार होते आणि पूर्वी भारतीय जनता पक्षाचे सदस्य होते. मात्र त्यांनी भाजप सोडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. भाजप सोडण्याचे मुख्य कारण म्हणजे शिंदे गटासोबतची युती, जी त्यांना मान्य नव्हती. त्यांनी आगामी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी खानापूर ATPADI मतदारसंघातून निवडणूक लढण्याची तयारी दर्शवली आहे. शरद पवार यांची SANGLI येथे भेट घेतल्यानंतर भाजप सोडण्याचा निर्णय जाहीर केला. देशमुख यांनी भाजपवर आरोप केला की पक्षाने त्यांना शिंदे गटाकडे वळवलं होतं, जे त्यांच्या मनास पटले नाही. त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटात प्रवेश केलाय. तसेच त्यांनी आगामी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी खानापूर ATPADI मतदारसंघातून निवडणूक लढण्याची तयारी दर्शवली आहे. Bureau report, seven star news.